महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्कार 2025 ने कराड तालुक्यातील कापिल येथील अश्विनी प्रमोद पाटील हिचा पुण्यात होणार सन्मान. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींना प्रत्येक वर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्कार 2025 हा कराड तालुक्यातील कापिल येथील अश्विनी प्रमोद पाटील यांना जाहीर झाला आहे. महिला सुरक्षा संघटना, नवी दिल्ली, भारत, कराड शहराध्यक्षा अश्विनी प्रमोद पाटील या आहेत. दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 2च्या दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी या पुरस्काराचे वितरण होणार आहेत. अश्विनी प्रमोद पाटील यांना हा सामाजिक कार्याचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येते. Karad VARTAच्या वतीने देखील अश्विनी प्रमोद पाटील यांचे अभिनंदन व त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.